रोहन तामोले देशमुख. तर आमचा सिनेमा 26 सप्टेंबर 2025 रोजी सर्व महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे. चित्रपट करताना आम्हाला खूप मजा आलेली आहे. तुम्हाला बघताना नक्कीच मजा येईल. जसं सरांनी आत्ता डायलॉग घेतला, वस्ती कोणाची पण असू दे, मस्ती फक्त आपली. तर हा डायलॉग मला चार ऑडियन्स मधले लोक पाहिजे, त्याच्यामध्ये दोन लेडीज आणि दोन जेंट्स पाहिजे. तर स्वखुशीने कोणी येत असाल तर प्लीज.
एवढं छान त्यांनी आता म्हटलंय, त्यांना आपल्या ऑडियन्स मधून दोन लेडीज दोन जेंट्स हवे, तिथं मस्त गेम करणार आहे. पटापट कोणा डेअरिंग आहे, या लवकर लवकर या, लवकर या, या या या. काय राव कोथरूडकर, एकदा जोरदार स्वतःसाठी टाळ्या वाजवा, वाजवा वाजवा, स्वतःसाठी, कोणासाठी नाही, स्वतःसाठी वाजवा. आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये, ओरडा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. असा आवाज पाहिजे, कसा? असा. आलात का? घ्या आता गेम.
हॅलो. तर ऍक्टिंगमध्ये नवरस असतात. तर इथे 1, 2, 3, 4, 5 रस अवेलेबल आहेत. हा जो डायलॉग मी आता घेतला, वस्ती कोणाची पण असो मस्ती फक्त आपली, तर कोण पहिले डायलॉग घेणार आहे? आता या डायलॉगमध्ये एक मी ट्विस्ट करणार आहे. सो मी जसं सांगितलं नवरस असतात, सो तुम्हाला हा हसत डायलॉग घ्यायचा आहे. हसत हा डायलॉग की वस्ती कोणाची पण असो मस्ती फक्त आपली, हे हसत आलं पाहिजे एक्सप्रेशनमध्ये, लाफिंगमध्ये, जोरात.
मस्ती कोणाची पण असू दे, मस्ती आपलीच पाहिजे. मस्ती कोणाची पण असू दे, मस्ती फक्त आपलीच असली पाहिजे.
आता दुसरा रस करुण रस. करुण रस म्हणजे रडत रडत डायलॉग घ्यायचा.
ऍक्च्युली ना कोथरूडकरांना हा डायलॉग शूट करतो, कारण की आपले कोथरूडकर कसे आहेत, वस्ती कोणाचीही असू दे, मस्ती फक्त. नक्की.
शिवराज्य ढोल पथकाचे जेवढे मेंबर्स आहेत प्लीज सगळ्यांनी स्टेजवर या.
हॅलो.
वस्ती कोणाची पण असो, मस्ती फक्त आपली. रडत रडत बोला. दाखवू एकदा करू, मी एकदा दाखवू करू, रडत रडत.
वस्ती कुणाची पण असो, मस्ती फक्त आपलीच. जमलंय का? जमलं का? रडत बोलले हो. आवाज तर द्या. Very good.
तिसरं कोण आहे अजून कोणतरी?
शिवराज्य ढोल पथकाचे जेवढे कोणी मेंबर्स असतील त्यांनी कृपया स्टेजवर यावं. आपलाच कार्यक्रम आहे आणि आपण खाली नसतं थांबायचं, लवकर यावरती.
आता चित्रपटाचे दिग्दर्शक आणि लेखक जगदीश बाबूराव रघुवंशी आपल्याशी संवाद साधतील.
नमस्कार कोथरूडकर. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. मी जगदीश रघुवंशी, लेखक आणि दिग्दर्शक, बदमाश चित्रपट. प्रथमतः या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मान्यवरांचे मी आभार मानतो. मला आणि बदमाश चित्रपटाच्या टीमला इथे आमंत्रित करून एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद मानतो मी.
अजून दोन रस राहिलेले आहेत, तर रौद्र रस रागामध्ये डायलॉग घ्यायचा आहे.
वस्ती कोणाची पण असू दे, मस्ती ही फक्त आपलीच असणार.
वाटतंय काय रागवले? परत घ्यायला पाहिजे ना डायलॉग?
वस्ती कोणाची असू दे, मस्ती फक्त आपलीच राहणार.
अजून भारी कोण घेऊ शकतं?
वस्ती कोणाची पण असो, मस्ती फक्त आपली. हे घ्या. वस्ती कोणाची पण असू दे, पण मस्ती कोणाची नको.
ठीक आहे, एक शेवटचा रस राहिलेला आहे. कोण येतंय पुढं? एक शेवटचा कोण येतंय? तुम्ही येतोय जेंट्स मध्ये कोणीतरी? कोणीतरी एकच शेवटचा.
मी काय म्हणतेय, अहो पुणेकर आहोत, एवढे शांत नाहीये. ते बोलतात ना, आपण शांत आहे. एकदा जोरात ओरडा, छत्रपती शिवाजी महाराज की. हा आवाज पाहिजे. अरे डेअरिंग पाहिजे, डेअरिंग. त्या अभिनेत्री आहे तिथे तुम्हाला बोलवतायत. आणखी एक दोन जण या लवकर स्टेजवरती. सगळे ऍक्टिंग यांनीच नाही करायची आहे.
कोण येतंय? घाबरत घाबरत बोलायचं. होय रे.
तू जाने ना उसका नाम, हर सुबह हर शाम दुनिया ने उसी का नाम लिया. बोल तू ही बोल तेरा कौन पिया, बोल तू ही बोल.